तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना माझा जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र. मी तुमचा लाडका Tanmay Patil पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. झालेलो आहे रेडी, आता चाललो आहे प्रॅक्टिसला. सकाळचे वाजले आहेत 7, थोडा उशीर झाला आहे पोचायला, तर लगेच निघू आणि डायरेक्ट पोचू मैदानावर. तर चलो चलो. तर बघा चालू मित्रांनो, चाललोय आपली पटपटी घेऊन खेळायला. रस्ता बघू शकता तुम्ही, फुल पाण्या बिण्याचं. तर मित्रांनो, आपला ग्राउंड चेंज झालेला आहे. आधी आपण दावडच्या डोंगरीवर खेळायचो. आधी आपण दावडी डोंगरी खेळायचो, आता आपण सनराईजच्या मागे खेळतो. तेव्हा दाखवतो बघा, हे बघा. बघा मैदान आणि तिकडे चालू शाळेचं जनगण मन, तर रिस्पेक्ट दिली पाहिजे म्हणून आपण उभे आहेत. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये जय जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. सकाळी असा राष्ट्रगीत किंवा चांगले चांगले सॉन्ग ऐकले खूप भारी वाटतो. तर मित्रांनो, गेलो खेळायला, खेळता खेळता डायरेक्ट दगड घुसला पायान, विचारा विषय डायरेक्ट रक्ताच्या धारा, रक्ताच्या धारा, पावसाच्या पारा. डायरेक्ट आलो घरी, पट्टी केली पायाला ना, आता डायरेक्ट रेस्ट. नो दाखवतो, दिसेल का माहीत नाही पण बघा. तर मित्रांनो, चाललो होतो डॉक्टरकडे, बघू काय करतो डॉक्टर.
बोल बोल के थक गया. क्या हुआ? नया किटबैग चाहिए तो पहले क्या?
तर नक्कीच आजचा ब्लॉग पूर्ण बनवू शकलो नाही. जर तुम्हाला छोटा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. जय महाराष्ट्र.